हॅलो एव्हरीवन, मी सीमा तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज आपण बघणार आहोत की गळ्यांना वेगळ्या वेगळ्या म्हणजे गळ्यांना वेगळे वेगळे आकार कसे द्यायचे, पान गळा किंवा मटका गळा, गोल गळा, चौकोनी गळा, या सगळ्या गळ्यांचे आकार आपण बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही माझ्या सगळ्या व्हिडिओला एवढा छान प्रचंड प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते. एकाच मापाचे चार वेगवेगळे ब्लाऊज आहेत आणि ज्याचे गळ्या कसे टाकायचे ते मी तुम्हाला बघणार आहेत. जे पण नवीन असाल प्लीज व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून मटका गळा, पान गळ्याचे जे शेप असतील ते तुम्हाला व्यवस्थित जमत नसेल तर ते परफेक्ट जमणार. तर चला मग टाईम वेस्ट न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चार बॅक पार्ट मी काढून घेतलेले आहे. याची उंची आहे 14 घ्यायची, तर 1 इंच वाढून म्हणजे 15 इंचाची उंची आहे, 5.5चा शोल्डर आहे आणि बाकी मेजरमेंट आपल्या आपल्या मापानुसार घ्यायचं की कोणाला किती पाहिजे आहे. तर चला तीन साईडला उचलून ठेवते आणि एकावर तुम्हाला मी माप टाकून दाखवते. तर सांगा बघू सगळ्यात पहिले कोणता माप टाकूया. खाली मला 3.5 इंचाची पट्टी रेडी पाहिजे, तर तिथे मी 1 इंच जास्त घेणार, कारण की मार्जिन जो असतो आपला तो 3.5 पाहिजे, तर 4.5 ठीक आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती गळ्याचं जे मेजरमेंट आहे ते टाकायचं आहे. बघा आता इथे मी 3.5 इंचाची पट्टी रेडी आहे. हे बघा मी तुम्हाला एकदा दाखवूनच देते. हा जो मापाचा ब्लाऊज आहे, ही जी पट्टी आहे ती मेजरमेंट टेपने आपल्याला मेजर करायची आहे. बघा या पद्धतीने कोणताही गळा टाकायचा. वरून जर मला माहीत आहे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतो, मला पण नवीन नवीन होता की आपण ज्यावेळेस गळा मागचा मोजतो त्यावेळेस इथून मोजतो, तर बऱ्याच जणांना कळत नाही. सगळ्यात सोपी पद्धत सांगत आहे, इथून गळा मोजायचा. बघा 3.5 इंच. आता कॉमन सेन्स आहे की इथं अर्धा इंच दबण्यामध्ये गेलं, वरच्या साईडला अर्धा इंच दबण्यामध्ये गेलं. बघा या पद्धतीने आता गळा हा असणार 4.5 इंच आपल्याला घ्यावा लागणार, ठीक आहे. मग जी रेडी आहे त्याच्यापेक्षा आपण 1 इंच एक्स्ट्रा घेऊ. बघा 3.5चा हा रेडी आहे तर आपण 4.5 इंच घेऊ. पण थांबा, त्याच्या अगोदर जर इथे गोट असता तर आपण हे 3.75 घेतलं असतं. का बरं की गोट ज्यावेळेस आपण फोल्ड करतो तर गोट पण 2 पॉईंट वरती येतो असा, त्याच्यामुळे जर इथे गोट असेल तर फक्त 0.75 इंच वाढवायचं, म्हणजे 0.7 इंच. आणि इथे जर अशी पट्टी दुमडलेली असेल तर 1.5 इंच वाढवायचं, सॉरी. आता हे 3.5 आहे तर आपण 4.5 घेऊया. बघा आता इथे मी 4.5 इंच माप टाकून घेतलेलं आहे. आता गळ्याची जी रुंदी आहे, रेग्युलर गळ्याची रुंदी 2.5 इंच असते आणि वरच्या साईडला जर शोल्डर उतरत असेल तर तुम्ही 2, 2.25 इंच घेऊ शकता. पण या ठिकाणी नॉर्मल ब्लाऊज आहे तर मी इथे 2.5 इंचावरती वरच्या साईडचा गळा रुंदी इथे पण 2.5 घेतलं, इथे पण 2.5 घेतलं. तर चला आता इथे मी तुम्हाला आखून दाखवते. आता याचा आहे ना एक चौकोन करून घ्यायचा. बघा I hope तुम्हाला कळत असेल, एकदम सोप्या भाषेत सांगते आहे मैत्रिणींनो.
एक चौकोन. आता बघा, कोणत्याही गळ्याचा कसाही शेप द्यायचा असेल तर चौकोन हा आपल्याला आखावाच लागणार. तर आता हा चौकोन जर तुम्हाला चौकोनी ग्लास गळा रेडी पाहिजे आहे तर हा तुमच्यासाठी परफेक्ट गळा कटिंग आहे. जर थोडासा ब्रॉड जर चौकोन घ्यायचा तर या पद्धतीने तुम्ही थोडासा ब्रॉड चौकोन घेऊ शकता. या पद्धतीने ग्लास गळा घ्यायचा असेल तर थोडासा इथे आतल्या साईडला असं टाकून तुम्ही असा इथे गळा टाकू शकता. ठीक आहे. आता बघा, हा झाला आपला ग्लास गळा किंवा चौकोनी गळा किंवा ह्याला जो आपण चौकोनी गळा थोडासा जर डीप घ्यायचा असेल तर या पद्धतीने थोडासा या साईडला वाढवून आपण घेऊ शकता. पण नॉर्मल जो मी हा चौकोन आखला तोच आपला चौकोनी गळा असतो. तर सगळ्यात पहिले आपण याला देणार आहोत आता गोल आकार. तर गोल आकार कसा द्यायचा, जर रेग्युलर गोल पाहिजे असेल तर इथून आपल्याला अर्धा इंच घ्यायचं. हे बघा, हा जो कॉर्नर आहे इथून आपण अर्धा इंच घेतलेला आहे आणि इथून सरळ असा आकार देऊन टाकायचा. ठीक आहे. जर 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 त्यांना डीप गळा, डीप म्हणजे रेग्युलर गळा नको असेल, थोडासा लहान गोल गळा असेल तर इथे तुम्ही 1 इंचापर्यंत घेऊ शकता. या पद्धतीने एक ते सव्वा इंचापर्यंत पण घेऊ शकता आणि या पद्धतीने तुम्ही गळा करू शकता. ठीक आहे. हा पण गोल गळाच होतो या पद्धतीने ज्यावेळेस आपण मिळून देतो. पण हा गळा झाला थोडासा चपटा गळा जो म्हणतो आपण, म्हणजे थोडासा या टाईपमध्ये असतो, तो थोडासा कमी गोल असतो. आणि हा झाला आपला रेग्युलर गोल गळा. आता ठीक आहे, जर तुम्हाला डीप गळा करायचा असेल तर बाहेरच्या साईडला अर्धा इंच घ्यायचं या ठिकाणी. हे बघा, या ठिकाणी अर्धा इंचापर्यंत. आता ह्याला कसं करणार तुम्ही, आता इथे अर्धा इंच घ्यायचं आणि हे जे अर्धा इंचाचं मेजरमेंट आहे ते वरती मिळून द्यायचं स्केलनी या पद्धतीने आणि ह्याला पण आपण असा आकार देऊन घ्यायचा. बघा, हा झाला आपला चिवळ गळा जो म्हणतो आपण, एकदम लहान गळा. हा आपला रेग्युलर गळा झाला. ज्यावेळेस 32-34 साईजचं जे माप असतं त्याला हा परफेक्ट बसतो आणि जे थोडंसं 36-40 साईजचं माप असतं त्याला आपण असा डीप गळा घेतो. तर तुम्ही इथे 3 इंचापर्यंत घेऊ शकता, म्हणजे शिवून तो 7-7.5 इंचाचा गळा रेडी होतो. तर तुम्हाला जर कस्टमरनी डीप गळा सांगितला, मोठा गळा सांगितला तरच तुम्ही 2.5 इंच इकडं, सॉरी 2.5 इंचाच्या बाहेर अर्धा इंच वाढवायचं, अन्यथा नाही. आता बघा, हा गोल गळा आपला रेडी झाला. हा मी थोडासा साईडला ठेवून देते आणि दुसरा ब्लाऊज जो दुसरा गळा कट करायचा आहे आपल्याला तो घेऊया. आता हा गळा, आता पट्टी सेम करायची, चौकोन सेम करायचा. चौकोन कंपल्सरी कोणत्याही गळ्याला. पट्टी 3.5ची रेडी आहे तर 4.5 घेणार या पद्धतीने. ठीक आहे. आता इथे घेऊया 2.5 इंच. आता पुढचे माप मी फास्ट टाकणार आहे जेणेकरून व्हिडिओ मोठा व्हायला नको. तर वरच्या साईडला घेणार आहोत आपण 2.5 इंच. ठीक आहे. चौकोन लगेच आखून घेऊया सेम त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण पहिल्या गळ्याला चौकोन आखून घेतला तो. आता तुम्ही सांगा मला ह्याच्यावर कोणता गळा टाकूया, मटका टाकूया, पान टाकूया, कोणता गळा. प्रत्येक गळ्यामध्ये वेगळे वेगळे प्रकार आहेत. तर चला याला मटका शेप टाकूया. मटका टाकण्यासाठी इथे आपल्याला थोडंसं मध्ये घ्यावं लागतं 3 इंचावरती असं डॉट करून घ्यायचं आणि इथून स्टार्ट करायचं. बघा आता हा जो चौकोन आहे याच्या थोडासा अर्धा इंच बाहेर घ्यायचं आणि इथून असं गोलमध्ये मिळून द्यायचं या पद्धतीने. सगळ्यात सोपी मटका गळ्याची पद्धत सांगत आहे. आणि हा जो गोल आहे तो आपल्याला इथून इकडे घ्यायचा आहे या पद्धतीने, असा इथून घ्यायचा आणि या पद्धतीने तुम्ही इकडे काढून घ्यायचा. हा आपला गोल मटका गळा झाला. पण मटका गळामध्ये पण खूप वेगळे वेगळे प्रकार आहेत. इथे आपण नॉट बांधतो त्या पद्धतीने. अजून एक तुम्ही असं थोडंसं याला स्ट्रेट करू शकता, जेणेकरून इथे बंद ज्यावेळेस आपण लावू त्यावेळेस थोडासा कॉर्नर त्याचं मध्ये निघतं. त्याच्यानंतर जो मटका काहींना थोडासा ब्रॉड आवडतो तर त्यांना इथून आपण मटका गळा द्यायला अशी सुरुवात करू शकतो, म्हणजे इथे जास्त असतं आणि इकडे कमी घेतो. त्याच्यानंतर काही मटका तर तुम्ही असा पण घेऊ शकता या पद्धतीने, या पद्धतीने बघा हे असा या पद्धतीने, ठीक आहे. तर चला मटका गळा पण आपला रेडी आहे, हा पण आपण बाजूला काढून घेऊया. I hope तुम्हाला कळत असेल. तर याच्यावरती आता मी तुम्हाला पानगळा किंवा पंचकोनी करून दाखवते. तर थोडा थोडा चेंज असतं, पण जर तुम्ही पेपर कटिंग केली ना गळ्याच्या मापाची तर तुम्हाला एकदम परफेक्ट जी गळ्याची कटिंग आहे ती कळेल. 2.5-2.5 इंचावर गळा रुंदी घेतलेली आहे. चौकोन आपला रेग्युलरचा करून घेऊया. आता बघा जर तुम्हाला पंचकोनी गळ्याचा आकार द्यायचा असेल तर काय करायचं की इथे जो आपला बघा पंचकोनी गळा जो असा कॉर्नर असतो, ठीक आहे. तर आपण बरोबर इथपर्यंत जर घेतला असा तर हा आपला गळा लहान होईल. तर काय करायचं, ज्यावेळेस पंचकोनी किंवा पानला आकार देतो, जो खालचा त्रिकोण आपण आखतो ना तो थोडासा खाली घ्यायचा. कसा ते पण सांगते. आता बघा हे थोडंसं खाली कसं, आता ह्याच्या इकडे आपण अर्धा इंच घेणार आहोत या पद्धतीने. बघा आता हा जो अर्धा इंच आहे तो आपण इकडे वरती मिळवून देऊया या पद्धतीने, ठीक आहे. आणि हा जो गळा आहे तो आपण बघा इथे जर घेतला तर गळा थोडासा लहान होईल, त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये पण तुम्ही असा पण पंचकोनी घेऊ शकता या पद्धतीने, ठीक आहे. आता बघा हे जर आपण इथे मिळवलं असतं तर किती लहान पंचकोनी गळा झाला असता. त्याच्यानंतर हा जो पंचकोनी गळा आहे थोडासा डीप पाहिजे तर आपण या पद्धतीने घेऊ शकतो. बघा पंचकोनीमध्ये पण खूप प्रकार आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथून पण हा पंचकोनी गळा घेऊ शकता, इथे थोडंसं कॉर्नर बाहेर घेऊन या पद्धतीने पण तुम्ही पंचकोनी गळा घेऊ शकता. म्हणजे प्रत्येक गळ्यामध्ये वेगळे वेगळे पॅटर्न असतात. जास्त करून पंचकोनी गळा हा चालतो इथला, पण जर हेवी साईज असेल तर हा पंचकोनी गळा खूप चालतो आणि त्याच्यानंतर हा एवढा चालत नाही, पण सुंदर शेप येतो. अजून एक गोष्ट, पंचकोनी गळ्यासोबतच तुम्ही असा पण शेप देऊ शकता. बघा हा आपला रेग्युलर चौकोन आहे, हा तुम्ही फक्त समजून घ्या, समजून घेण्यासाठी सांगते आहे. आता एक नवीनच गळा निघालेला आहे, तर तो गळा कसा ते पण सांगते. इथून आपण काढतो या कॉर्नर या साईडला, हे बघा चंद्राच्या आकारसारखं, आणि हा जो कॉर्नर आहे तो आपण मिळवून देणार आहोत या पद्धतीने. हा गळा पण सध्या एवढा ट्रेंडिंगमध्ये चालू आहे म्हणून सांगू. तर हा पण एक गळा बघा एकाच मापावर तुमचं मी 2-4 गळे शिकवले तुम्हाला. तर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या. एवढी मेहनत घेते आहे तुमच्यासाठी मैत्रिणींनो, आणि तुम्ही काय फक्त चॅनलला सबस्क्राईब पण नाही करू शकत.
तर चला, आणि व्हिडिओला पण नक्की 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 लाईक करून द्या. बघा 4.5 इंच, इथे 2.5 इंच, वरच्या साईडला 2.5 इंच. जसं जशी तुमची प्रॅक्टिस होईल त्या पद्धतीने तुमचे जे हात साफ व्हायला एकदम छान पद्धतीने मदत होऊन जाईल. बघा मी लगेच याच्यावर पान शेप देते आता. आता बघा पान शेप पण इथून अर्धा इंचावरून घेऊन या पद्धतीने द्यायचा. या पद्धतीने गोला आपण मटक्याला असं घेतो, गोलला पण असं घेतो, तर असंच घेऊन फक्त थोडंसं खाली याची जे कॉर्नर आहे, खालची जी चोच आहे, सॉरी तुम्ही समजून घ्या फक्त मला काय म्हणायचं आहे. आणि या पद्धतीने तुम्ही पानगळ्याला आकार देऊ शकता. अजून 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 पानगळ्याची अजून एक पद्धत आहे. या पद्धतीने स्ट्रेट एक पानगळा असतो. हे बघा ही कॉर्नर या पद्धतीने जी लाईन आखलेली आहे तो, आणि या पद्धतीने असा हा पानगळा तर खूप सुंदर दिसतो. हा जो आतल्या साईडचा पानगळा आहे ना, हा खूप सुंदर दिसतो. बघा पानगळा पण आपला रेडी आहे. त्याच्यानंतर <coughs> पानगळा टाकल्याच्या नंतर जर तुम्हाला ब्रॉड पानगळा पाहिजे असेल, जर तुम्हाला डीपमध्ये पानगळा पाहिजे असेल तर तुम्ही या पानगळ्याला थोडासा या पद्धतीने म्हणजे असा थोडासा कॉर्नरनी घेऊन या पद्धतीने शेप पण देऊ शकता. पण हा शेप फक्त तेव्हा द्यायचा ज्यावेळेस तुम्हाला बंद टाकायची असेल. तर चला, I hope तुम्हाला व्हिडिओ कळाला असेल. गोल मटका गळाचं तर तुम्हाला माहीत आहे, गोल गळा करायला फक्त असं करायचं, चौकोनी गळा हा झाला, ग्लासला फक्त मधून वरती अटकून द्यायचं. आणि हो हो अजून एक गोष्ट बघा, अजून एक गळा तर राहूनच गेला की. आता बघा बऱ्याच जणांना जो आपला कोणता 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 सॉरी ट्रायंगल शेप असतो, V neck, sorry V neck जो असतो तो लगेच असा व्ही अजिबात घ्यायचा नाही. बऱ्याच माझ्या मैत्रिणींचं बघते मी, या पद्धतीचा व्ही अजिबात नाही, पूर्ण चुकीची मेथड आहे. तर व्ही ज्यावेळेस शेप घेतो त्यावेळेस इथून असा थोडासा कॉर्नरनी, आणि मग व्ही नेकला कधीही आपल्याला स्केलची गरज पडत नाही. या पद्धतीने आपण व्ही नेक घ्यायचा. डीप पाहिजे असेल तर तुम्ही असा पण घेऊ शकता, फक्त याला इकडे तिकडे आकार नाही द्यायचा. व्ही जो नेक आहे तो या पद्धतीने पूर्ण क्रॉस असतो. बघा व्ही नेक असा घ्यायचा नाही, ही पूर्णपणे रॉंग मेथड आहे. तर या ठिकाणाहून तुम्ही व्ही नेक घेऊ शकता एकदम सोप्या पद्धतीने. चला मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या पूर्ण ब्लाऊजची कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. चला चला बाय बाय सगळ्यांना, राधे राधे, जय श्रीकृष्ण.